या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी. बातमी उल्हासनगर येथून आहे. उल्हासनगरच्या शांतीनगर स्मशानभूमीमध्ये उभारण्यात आलेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णाकृती पुतळा महापालिकेने येत्या पंधरा दिवसात सन्मानपूर्वक हलवावा अशी मागणी करण्यात आलेली आहे. या पुतळ्याच्या ठिकाणाबाबत नागरिकांमध्ये नाराजी व्यक्त होत असून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांना आणि योगदानाला योग्य सन्मान मिळावा या भूमिकेतून ही मागणी पुढे आली आहे. दरम्यान महापालिकेने या मागणीवर काय निर्णय घेतला जाणार आणि पुतळा कोणत्या ठिकाणी हलवला जाणार याकडे आता सर्वांचं लक्ष लागलंय.
तेव्हा शांतीनगर स्मशानभूमीच्या विद्युत दाहिनीसमोर म्हणजे भर स्मशानामध्ये भारताच्या संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णाकृती पुतळा जो बसवून बाबासाहेबांचा सन्मान झालेला नसून तो हेतुतः अपमान केला गेलेला आहे आणि त्याबद्दल एकूणच प्रागतिक, पुरोगामी आणि आंबेडकरी समाजाच्या भावना अत्यंत तीव्र आहेत. आम्ही आज बैठक घेऊन, ज्या बैठकीचं निमंत्रकत्व ज्येष्ठ पत्रकार दिलीप मालवणकर साहेबा साहेबांच्याकडे होतं, उल्हासनगरचे बरेच आंबेडकरवादी आणि प्रागतिक विचारांचे सर्वच कार्यकर्ते, नेते इथे उपस्थित होते आणि आज आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक सन्मान समितीची स्थापना केलेली आहे, जिचे मुख्य निमंत्रक मालवणकर साहेब आहेत. तर आम्ही पंधरा दिवसाचा अल्टिमेटम राज्य प्रशासनाला आणि महानगरपालिका प्रशासनाला उद्या देणार आहोत की पंधरा दिवसात तुम्ही तो स्मशानभूमीतला पुतळा त्याचं स्थानांतरण करून सन्मानानं बाबासाहेबांचा पुतळा सन्मानजनकरित्या योग्य ठिकाणी त्याला पुन्हा स्थापित करण्यात यावं यासाठी आम्ही निवेदन देणार आहोत. आणि त्या दृष्टीनं जर शासनानं आमच्या मागणीकडे दुर्लक्ष केलं तर एक अत्यंत तीव्र आणि व्यापक आंदोलन उल्हासनगर शहरामध्ये होईल. उल्हासनगरची कुठलीही आंबेडकर वस्ती किंवा प्रागतिक मराठा समाजाची वस्ती बाबासाहेब आंबेडकरांचा हा अपमान सहन करणार नाही आणि आंदोलनामध्ये उतरील आणि एका नव्या पर्वाला उल्हासनगरमध्ये सुरुवात होणार आहे.
तर त्यामुळं हा पुतळा बाबासाहेब बाबासाहेबांचा स्मशानात बसवलेला हा प्रशासनानं पंधरा दिवसाच्या आत तो स्थानांतरित करावा या मागणीसाठी एका व्यापक आंदोलनाचा प्रारंभ आजपासून झालेला आहे.
न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क.